नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या पन्नास वर्षापासूनच्या विखे कुटुंबाच्या कूटनीतीला सर्वसामान्य जनता कंटाळली असून मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वसामान्य जनता माझ्यासोबत आहे. त्यामुळे मी या निवडणुकीत विक्रमी मतांनी विजयी होईल असा आत्मविश्वास आमदार नीलेश लंके यांनी व्यक्त केला आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आपण साधेपणानं अंश अंध अपंग बांधव तसेच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून निवडणूक जिंकण्याचा मला विश्वासच नाही तर यश हे आपलंच असल्याचा आत्मविश्वास आमदार नीलेश लंके यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, आपचे जिल्हाध्यक्ष राजू आघाव हे उपस्थित होते. सकाळी नीलेश लंके यांच्या निवासस्थानी त्यांच्या कुटुंबियांसह सुवासिनींनी लंके यांचं औक्षण केल्यानंतर हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर लंके हे नगरला येऊन अर्ज दाखल करत होते.
नमस्कार, माझ्या मायबाप जनतेला नम्र विनंती करतो की आपला भाऊ नीलेश ज्ञानदेव लंके नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या आशीर्वादाची मला त्या ठिकाणी गरज आहे. आपले आशीर्वाद यासाठी पाहिजे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी या मतदारसंघामध्ये बऱ्याच शहरी भागामध्ये दहशतीचं वातावरण आहे, ती दहशत मोडून काढण्यासाठी आपल्या सर्वांच्या सेवेसाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस सदैव आपल्यासाठी झटणारा तुमचा भाऊ या ठिकाणी शब्द देतो. एकदा फक्त आपला विश्वास ठेवून पहा, तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही. आणि आज जो अर्ज भरत आहे तो फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांचे अश्रू पुसण्यासाठीच या निवडणुकीला मी सामोरं जात आहे, हाच या ठिकाणी शब्द आणि विश्वास देतो. आपला नीलेश लंके, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.
प्रतिनिधी महेश कांबळे, एम के न्यूजसाठी अहमदनगर.